नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, वडूजचं मैदान आहे, एक आदत एक बैलचं, पेडगाव फाटीवर दिनांक 14 तारखेला हे मैदान आयोजित केलेलं आहे. तर मैदानाचे आयोजक आपल्या समवेत आहेत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती खटाव तालुक्याचे सभापती दत्तात्रय पवार साहेब आहेत आपल्या समवेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल मैदानाबद्दल, कशा निमित्त मैदान आणि कोणत्या ठिकाणी मैदान आयोजित केलेलं आहे?
सातारा सांगली विधान परिषदचे माजी आमदार, खटाव माण तालुक्याचे सहकार महर्षी व गणेश उत्सवानिमित्त माजी आमदार प्रभाजी घाडगे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त येत्या 14 तारखेला शनिवारी भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल हे आम्ही आकर्षित मैदान पेडगाव फाटीवर ठेवले आहे.
आपण पाहता की बक्षिसांची रक्कम म्हणजे जास्तच आहे, तरी बरीचशी मैदान आयोजक ओपनचं मैदान भरवतात. आदत मैदान भरवण्यामागचं उद्दिष्ट काय आहे तुमचं आणि काय संकल्पनेने हे मैदान भरवले?
माझ्या महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी शौकीनांना व शेतकऱ्यांना एक आदत एक बैल ठेवण्याचं मागचं म्हणणं असं आहे की जे वासरू लहानाचं घेऊन त्याला रेसल द्यायची, वर्ष वर्ष दोन दोन वर्ष त्याला जोपासायचं आणि फाटीवरती आणून पळवायचं, त्यांना पण या संधीचा फायदा व्हावा. आणि जे 2,55,005चं 1 टक्क्यानं जर डिपॉझिट बघितलं तर 2,500 रुपये होतंय. तर माजी आमदार प्रभाजी घाडगे साहेबांच्या सांगण्यातून आले की बैलगाडी शौकीनांना भाडे वाहनाचं देता यावं आणि त्यासाठी 4-2 माझ्या शेतकरी तरुण झटणारे असतात त्यांनाही परवडावं, त्यासाठी 1,500 रुपये आम्ही प्रवेश फी ठेवलेली आहे. आणि जी बक्षीस बोललेलं आहे ते याच फाटीवरती रोख आणि चोख कुठलाही रुपया कमी जास्त न करता जे जाहीर केले ते इथं वितरित करण्यात येणार आहे.
तरी बैलगाडी मालकांना काय आवाहन कराल तुमच्यातर्फे?
बैलगाडी मालकांना एवढंच मी सांगेल की येत्या 14 तारखेला जास्तीत जास्त बैलगाडी शौकीनांनी याचा लाभ घ्यावा आणि अखिल भारतीय संघटनेच्या वतीनं हे मैदान सर्व अटी व नियमाने पार पडेल.
आणि जे बक्षीस बोललेलं आहे ते सर्वच्या सर्व वितरित करण्यात येणार आहे.
हे मैदान अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या नियम आणि अटीनुसार होणार आहे का?
100% त्यांच्या नियम आणि अटीनुसार होणार.
आता मैदानाच्या फाटीकडे येतो. मैदानाची फाटी संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, महाराष्ट्रातली एक नामांकित फाटी आहे. आणि तरी आता फाटीची तयारी कुठपर्यंत आली आणि कशा पद्धतीने फाटीची तयारी करून घेतली तुम्ही?
फाटीची तयारी संपूर्ण चांगली झालेली आहे. आता फक्त उद्या ट्रॅक्टरने एकदा नांगर फक्त फाटीचा मारून घ्यायचा आहे, बाकी सगळं आयोजित झालेलं आहे.
मित्रांनो, वडूजचा नामांकित बैल म्हणजे महाकाल बैलाचे मालक आहेत आपल्या समोर. दादा नमस्कार, परिचय द्या आपला पहिला.
नमस्कार. अमोल महादेव वाघमारे, वडूज.
बर, काय सांगाल मैदानाचे नियम व अटी कशा पद्धतीने असणार आहेत आणि जर समजा इन केस एखाद्या ड्रायव्हरने शेपूट चावलं गट, सेमी आणि फायनलला तर कारवाई कशा पद्धतीने केली जाणार आहे?
आता जी आपली अखिल भारतीय संघटना आहे, बैलगाडी संघटना, त्या नियमानुसार मैदानात कसं आहे, काठी, हसोड हे तर बंदी आहे पहिल्यांदा. विकाय अन्न सुद्धा बंदी आहे, आम्ही सगळ्या स्टॉलवाल्यांना पण सांगितलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, मैदानाचा पल्ला आता 950 फूट आहे पल्ला, त्यातून कमी जास्त करून 850 ते 950 आम्ही ठेवणार आहे पल्ला. आणि जर तसं काय बाबा आदत आहे ते आदतच आलं पाहिजे, दुसऱ्यांना काय तसं म्हणजे होणार नाही. कारण काय काय वेळेस आदत म्हणून दुसरी काय पळवते ती, त्यांनी त्यांना एक आव्हान आहे की बाबा आदत आहे त्यांनीच पळवाय घेऊन या, आदत त्यांचा चेक केला जाणार आहे. दुसरी गोष्ट, ड्रायव्हरनं समजा शेपूट चावला किंवा काठी मारली तर ती गाडी बाद होणार तो होणार आहे. आणि संघटनेच्या नियमानुसार त्या ड्रायव्हरवर काय संघटना कारवाई करेल ती त्यांना ती स्वतःहून हे केले पाहिजे, मान्य केली पाहिजे.
जर समजा गटाला एखादी गाडी बाद झाली तर आपण मैदानात पाहत असताय की परत एकदा गाडी नोंदवतात बैलगाडी मालक, म्हणजे पावती एखादी दुसऱ्याची घेऊन वगैरे, तर ती गाडी जर निदर्शनास आली तुमच्या तर ती गाडी बाद केली जाणार का एकदा पळवली?
100% बाद केली जाणार आहे.
बर,
आणि एक बैल एकच वेळा पळला पाहिजे.
हा,
जर दुसऱ्यांदा तो आला चुकून जर कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती बैल म्हणजे गाडी फॉलोच करणार आहे आम्ही. पण काय वेळेस मग मोरे सरकार त्यांना व्यवस्थितपणे विचार करते, ते बोलते, ते त्यांनी पण कळलं पाहिजे की बाबा डबल बैल पळवायचा नाही एकदाच. ही मैदान काय पैसे कमवायसाठी केलेलं नाही, नावासाठी मैदान आहे. कारण प्रत्येक मैदानात बघतोय आपण की बाबा फायनल राहिल्यानंतर बक्षीस देताना सुद्धा ती काय काय वेळेस आम्ही ती झेललंय की पैसे म्हणजे बक्षिसाची फी असते काय, म्हणजे 1 लाख रुपये बक्षीस तर 1000 रुपये प्रवेश फी असते, ट्रॉफी असते त्या, परत पैसे संध्याकाळी पाकिटात भरताना 5-10 हजार कमी करते ती, पण ती असू द्या. पण आम्ही त्यात 5,005 रुपयाची, 5 रुपयाची सुद्धा पहिल्यांदा 5 रुपये हातात देणार आहे आणि नंतर बाकीची रक्कम देणार आहे.
दादा, हा मुद्दा मी उपस्थित करतो की सर्व ओपन मैदानातलं एवढं मोठं बक्षीस असतं तुमचं, जवळपास 2.5 लाखाचं बक्षीस आहे. आदत वासरांचा खरंच विचार केलेला आहे तुम्ही या मैदानामध्ये आणि खरंच तुमच्या मैदानात नाही म्हटलं तर खरेदी पण भरपूर 100% होणार आदत वासरांच्या, जर एखादं वासरू चांगलं पळालं तर.
आता आपल्या भागात सुद्धा भरपूर आदत पळते ती आणि मोठी पण आदत चांगली पळणार आहे ती. पण ह्यात नवीन वासरं 99% नवीन वासरांचा व्यवहार जास्तीत जास्त होणार आहे या मैदानामुळं. कारण आता एक नाही, बाहेरून आम्हाला आता ज्या गाड्या नोंद झाल्या त्यात बाहेरच्याच गाड्या जास्त करून नोंद आहेत आणि आपल्या इथल्या काय होत्या त्या नोंद चालूच आहे त्या.
बर.
आणि एकच आहे फक्त की होता होईल एवढं आपल्या भागातल्या नाही, कारण काय मागच्या वेळेस बघितलं की आपल्या भागातल्याच गाड्या राहिल्या होत्या, की त्यांना पण एक सांगतोय की होता होईल एवढं लवकर आपण गाड्या नोंद करून घ्याव्या त्या, एवढंच आमचं म्हणणं आहे.
आता नोंदणीबद्दल येतो, नोंदणी सुरुवात झाली आहे का नोंदीला वगैरे?
नोंदणी झालेल्या भरपूर गाड्या नोंद झाल्या त्या. आमची 6 म्हणजे 6 जण 6 पुस्तक चालू आहे ती की टोटल आता गाडी 150 175-200च्या वळून आमची गाडी गेलेली आहे नोंद होऊन कालच्या दिवसातली.
बर. तरी
आज सकाळपासून चालू आहे त्या नोंद, की आजचं काय बघितलेलं नाही.
म्हणजे एक सुवर्ण संधीच आहे आदत बैलगाडी मालकांसाठी की लवकरात लवकर या मैदानासाठी नोंद करून घ्या. नोंद ही किती तारखेपर्यंत असणार आहे?
13 तारखेपर्यंत नोंद असणार आहे आणि नोंद झाली की आम्ही संध्याकाळचं लाईव्ह गट काढून घेणार आहे.
13 तारखेपर्यंत. बर. किती वाजता काढले जातील लॉट्स?
संध्याकाळी 7च्या दरम्यान तरी आम्ही चालू करणार,
बर, म्हणजे 13 तारखेला संध्याकाळी 7 वाजता नोंदणी ही पूर्णरित्या बंद होणार आहे आणि 14 तारखेला मैदानामध्ये कोणत्याही प्रकारची नोंद घेतली जाईल का?
बंद होणार. नाही नाही नाही.
नमस्ते,
पहिला परिचय द्या.
मी रणजित जाधव, वडूज.
बर. काय सांगाल बैलगाडी मालकांना, काय आव्हान कराल?
मी बैलगाडी मालकांना असं आव्हान करेन की आजपर्यंत झालेल्या मैदानात आदत बैलांचा मोठ्या प्रमाणात असा कुठे विचार झालेला दिसून येत नाही. तर आमच्या मान्य आमचे दैवत श्री प्रभाकर घारगे साहेब यांनी या गोष्टीचा विचार करून जे नवीन वासरू घडवत असतील, आदत वासरू असतील, यांच्यासाठी हे एक मोठं व्यासपीठ तयार केलेलं आहे. आणि या व्यासपीठाचा गाडी मालकांनी, बैलगाडी शौकिकांनी याचा मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा अशी विनंती करेन.
बक्षिसाची रक्कम 1 ते शेवटच्या नंबर पर्यंत किती असणार आहे आणि प्रवेश फी किती असणार आहे ते बैलगाडी मालकांना सांगा.
बक्षिसाची रक्कम आपली आहे, प्रथम बक्षीस आहे 2,55,005, द्वितीय क्रमांक आहे 2,05,005, तृतीय क्रमांक आहे 1,55,005, चौथं बक्षीस आहे 1,05,005, पाचवं बक्षीस आहे 75,005, सहावे बक्षीस आहे 55,005, सातवे बक्षीस आहे 35,005, आठव्या क्रमांकाचं बक्षीस आहे 25,005, नवव्या क्रमांकाचं बक्षीस आहे 15,005 आणि दहाव्या क्रमांकाचं बक्षीस आहे 10,005. यासोबत आम्ही आकर्षक अशा ट्रॉफ्या ठेवलेल्या आहेत. आणि प्रवेश फी आम्ही मुळात मैदान भरवताना आम्ही शेतकऱ्यांचा, बैलगाडी मालकांचा विचार करूनच भरवलेला आहे.
तरी प्रवेश फी किती असणार आहे आपल्या?
त्यामुळे आम्ही प्रवेश फी ही माफकच ठेवलेली आहे. प्रवेश फी आम्ही 1500 रुपये, 1500 रुपये ठेवलेले आहे. त्यासोबत फिटनेस सर्टिफिकेटचे 100 रुपये आम्ही त्यात ऍड केलेले आहे, असे 1600 रुपये आहे.
बॅरिकेटिंगचं आपण किती करणार आहात बॅरिकेटिंग आणि कोणत्या साईडला असणार आहे बॅरिकेटिंग?
बॅरिगेट दोन्ही बाजूला 700-700 ठेवले जातात.
बर, 700 फूट असणार आहे बॅरिकेटिंग. त्यामुळं कोणत्याही बैलगाडी मालकाला म्हणजे बैल कुठला बाहेर जाऊन जाण्याचं काही टेन्शन नाही.
हो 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 हो.
सुट्टीला किती एका वेळेस गट खाली थांबू शकतात?
10 गट.
10 गट खाली थांबू शकतात. आणि बजर सिस्टीम कशा पद्धतीने असणार आहे?
बजर सिस्टीम साधारणतः 5 ते 7 मिनिटाची राहील.
बर, आणि जर समजा इन केस एक गाडी उशिरा आली तर?
आले तर त्यांच्यासाठी राखीव तास, त्या राखीव तासातून त्यांनी बाजून जावे.
बर, आता पेडगावचं मैदान म्हटलं की खाद्य विक्रेते भरपूर येतात, तर त्यांना काय आव्हान कराल की कारण आपण पाहत असता बॅरिकेटिंगच्या अगदी शेजारी लावतात, काही जण गाड्या पुढे लावतात, त्यामुळे कुठल्या तर बैलाला इजा होण्याची वगैरे चान्सेस असतात, तर काय आव्हान कराल त्यांना?
हो हो. आता खाद्य विक्रेत्यांना मी आता असं आव्हान करेन, तर मैदानाच्या स्टेजच्या पाठीमागे त्यांचं नियोजन आहे, पण त्यांच्या नियोजन करत असताना आपण काय त्याचं जागा वगैरे राखीव नाही. जो लवकर येईल, जशी जसं जागा धरेल त्या पद्धतीने त्यांचं नियोजन आहे. आता माझी त्यांना एक विनंती राहील की फक्त राहताना बॅरिकेड पासून थोडंसं मागं त्यांचे स्टॉल त्यांनी लावावेत. वेला राहणार नाहीत, पश्चिमेला स्टॉल राहतील.
राहणार पश्चिमेला राहणार. नमस्कार दादा.
नमस्कार, माझं नाव रोहित गोडसे.
नाव काय आपलं? बर, तरी पार्किंगची सोय कशा पद्धतीने असणार आहे? कारण पेडगावचं मैदान म्हटलं की बरेचसे प्रेक्षक हे मैदान पाहण्यासाठी लांबून लांबून येतात.
पार्किंगची सोय ही ज्या प्रकारे पेडगावच्या मोठ्या मैदानात जशी पार्किंगची सोय केलेली होती त्याप्रमाणे पूर्वेच्या साईडला सर्व मोठ्या गाड्या लागतील.
बर,
त्याप्रमाणे टू व्हीलरला ही भरपूर जागा मोकळी असल्यामुळे टू व्हीलर वगैरे इकडे पूर्वे साईडला पण जागा आहे आणि पश्चिमे साईडलाही पार्किंगसाठी खूप अशी जागा आहे.
तरी मैदान हे 14 तारखेला किती वाजता चालू होईल सकाळी?
सकाळी एक 9च्या दरम्यान पहिला लॉट खाली पळायला जाईल.
बर, मैदानाचे समालोचक कोण असणार आहेत आणि झेंडा पंच कोण असणार?
समालोचक आपले सुनील मोरे सरकार यांची पूर्ण टीम आहे आणि खाली झेंडा पंच आपले सोमा पेडगावचे आणि बापू आनंद बुवा.
बर, आनंद बुवा राहणार आहेत. बर, आणि लाईव्ह कोणत्या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळणार आहे?
लाईव्ह P3 channel आपल्याला लाईव्ह पाहण्यात मिळेल.
बर, दादा शेवट करतो मुलाखतीचा. बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल? कारण जवळपास तुम्ही म्हटला 150 ते 200 गाड्या नोंद झालेत, तरी संधी भरपूर आहे आदत वासरांना कुठेतरी उजेडात आणण्याची, आणि बक्षिसांची रक्कम पण जास्तच आहे. म्हणजे महाराष्ट्रातलं सर्वात मोठं मैदान म्हटलं तर काय कमी पडणार आहे आदतचं मैदान. काय सांगाल त्याबद्दल?
बक्षिसांबरोबर बैलगाडी मालकांनी एक ही घ्यावी की बक्षिसाबरोबर ज्या ट्रॉफीज ठेवलेल्या आहेत त्या जवळपास एक 5 ते 6 फुटाच्या मोठ्या ट्रॉफीज आहेत. त्याचबरोबर बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंद करावी, कारण नोंद ही आम्ही लिमिटेड गाड्यांसाठी ठेवलेली आहे. जवळपास 200 गाडीच्या आसपास आता सध्याची नोंद चालू झालेली आहे आणि लवकरात लवकर गाडी मालकांनी आपल्या गाड्या नोंद करून ह्या मैदानाची शोभा वाढवावी.
गट सेमी फायनलला जर सामना निकाल झाला तर कशा पद्धतीने निर्णय असणार आहे आपल्या कमिटीचा?
जसा आपल्या संघटनेचा नियम होईल त्या प्रकारे एक तर दोन्ही गाड्यांमध्ये संगनमत केलं जाईल किंवा दोन गाड्यांच्या चिठ्ठ्या टाकल्या जातील. बैलगाडी ही निकाला सामना झाल्यानंतरचा विषय आणि माघारी पाठवली जाणार नाही.
म्हणजे गटाला जर सामना झाल्यास तर ते सेमीला डायरेक्ट गाडी पाठवली जाईल का? म्हणजे सेमीला का परत खाली पाठवले जातील गाडी?
खाली नाही पाठवली जाणार, पुढे चाल दिली जाईल.
बर, म्हणजे हा पुढे चाला. आणि जर सेमीला झालं तर?
सेमीला झालं तर त्याप्रमाणे चिठ्ठ्या टाकल्या जातील किंवा संगनमत केलं तरी चालेल.
चालतंय दादा, तुम्हाला मैदानासाठी शुभेच्छा आणि नक्कीच बैलगाडी मालक तुमच्यावर विश्वास दाखवून या मैदानाला नक्कीच आपला भरगच्च प्रतिसाद नोंदवतील हीच आशा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.